नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती औसा या ठिकाणी आवक सोळाशे चौतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तेरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक आठशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार बावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पासष्ट, सरसंद्र चार हजार वीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक एकोणीस हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.